एक मिनिट हा.
केज शहरामध्ये आपण या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मतदान केंद्रावर पोहोचलेलो आहोत. शहरामध्ये हे मतदान केंद्र आदर्श मतदान केंद्र म्हणून या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आपण बघू शकतो या मतदान केंद्रामध्ये एका मताची किंमत ओळखा, मतदान करा अशा प्रकारचे संदेश या ठिकाणी लावलेले आणि विशेष म्हणजे या मतदान केंद्रावर बऱ्याचशा सुविधा मतदारांना आकर्षित करण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या मनामध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी काही गोष्टी केलेल्या आहेत, त्याही आपण बघणार आहेत. नेमकं या मतदार मतदान केंद्रावर आयोगानं जी व्यवस्था केलेली तिचाही आपण आढावा घेणार आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती केज या ठिकाणचं हे मतदान केंद्र आहे. अतिशय सुंदर सुशोभित रांगोळी काढून मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही आयोगानं किंवा या मतदान केंद्राच्या वतीनं जे या ठिकाणी अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी सुविधा करण्यात आलेली आहे. आणि मध्येही आपण बघू शकता अगदी फुगे राऊंड डेकोरेशन न मध्ये केलेलं आपल्याला दिसतंय आणि साईडलाही आपण बघू शकतोय या प्रकारची माझे मत माझा अधिकार अशा प्रकारच्या काही सु सूचना किंवा काही विध्या विधान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे या ठिकाणी सेल्फी पॉईंटसुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. या मतदान केंद्रावर जे काही मतदार आहेत त्यांना आपला स्वतःचं मतदान केल्यानंतर सेल्फी पॉईंट खास या ठिकाणी आहे. जसं की आपण बघू शकताय या ठिकाणी वेगवेगळे संदेशही आपल्याला पाहायला मिळतात. मतदारांनी आपण बघू शकतो आता जसं की मतदान केल्यानंतर हा सेल्फी या ठिकाणी काढण्यासाठी खास सुविधा या मतदान केंद्रावर असल्याची आपल्याला दिसून येते. साईडलाही आपण बघू शकतो अनेक प्रकारच्या या सुविधा इथं पाहायला मिळत आहेत. हे आता मतदार काय आपलं काय नाव आहे?
दामू पोळ.
दामोपोळ. मतदान झालं आपलं?
हो.
दाखवा. वा, ठीक आहे. अशा प्रकारे आपण बघू शकतोय की निश्चित ही एक चांगली बाब आयोगाची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि अशा गोष्टी झाल्या तर निश्चित मतदार त्याच्या मनामध्ये उत्साह निर्माण होऊन अशा मतदान केंद्राकडे आकर्षित होऊ शकतो आणि आपला मतदानाचा हक्क ते बजावू शकतात. आपण पाहू शकतो या मतदान केंद्रावर फुग्याचं सुशोभीकरण करून मतदारांचं स्वागत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आता संध्याकाळचे जवळजवळ सव्वा पाच वाजता आहेत, जवळजवळ पंचेचाळीस मिनिटं आणखीन मतदानाला बाकी आहे आणि अशा वेळी आपण केज शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या खास मतदान केंद्रावर पोहोचलेलो आहोत.
या मतदान केंद्रावर जवळजवळ एक हजार एकशे दहा म्हणजे अकराशे दहा मतदान आहे आणि त्यापैकी सहाशे मतदान झालेलं आहे. अकराशे दहापैकी सहाशे मतदान झाल्याची नोंद. आत्ता आणखीन पंचेचाळीस मिनिट मतदानाला बाकी आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचं जे हे बूथ आहे, मतदान केंद्र आहे, एकच बूथ या ठिकाणी आहे. आणि आपण बघू शकतो आयोगाच्या वतीनं आत्ताच आपण बघितलं बाहेर एक आदर्श मतदान केंद्र म्हणून या केंद्राला मान्यता दिलेली आणि या ठिकाणी पाळणाघर येणाऱ्या मतदारांना, खास करून महिला मतदारांची लहान मुलं वगैरे असतील तर त्यांच्यासाठी पाळणाघराची सुविधासुद्धा या मतदान केंद्रावर करण्यात आलेली आहे. निश्चितच मतदारांना आकर्षित करण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या काही प्रॉब्लेम राहू नये, सुविधा त्यांना जास्तीत जास्त देता याव्यात यासाठी या मतदान केंद्रावर संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. आत्ताच आपण बघितलं बाहेरच्या बाजूलाही या मतदान केंद्रावर सुशोभीकरण करून मतदारांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदाराला मतदानासाठी बाहेर पडावं असे संदेश देण्यात आलेले आहेत. निश्चितच मतदारांना प्रोत्साहित करण्यासाठी निवडणूक आयोगाने केलेला हा एक चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. आपण पाहू शकतो या ठिकाणी हे सेल्फी पॉईंट मी आत्ताच आपल्याला दाखवलं होता. काही मतदारांनी या ठिकाणी मतदान करून आपले मतदान जे केलेलं आहे ते दाखवण्यासाठी, आता मी या मतदान केंद्रावर नाही मतदान केलं, बाहेर केलं, परंतु हा सेल्फी पॉईंट अर्थात आपण आपल्या देशासाठी आणि आपल्या देशातील प्रशासनासाठी किंवा राज्य विधानसभेसाठी मतदान केल्याचा एक पुरावा म्हणून या ठिकाणी फोटो काढण्यासाठी हा सेल्फी पॉईंटही या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. केज शहरातील दोनशे ऐंशी क्रमांकाचं हे मतदान केंद्र आहे आणि बूथ क्रमांक दोनशे ऐंशीचा आहे. एकच बूथ या मतदान केंद्रावर आहे. आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे अद्याप पंचेचाळीस मिनिट साधारणतः बाकी आहेत मतदान संपायला, वेळ संपायला, कारण सायंकाळचे सव्वा पाच वाजून गेलेले आहेत, आणखीन पंचेचाळीस मिनिट बाकी आहेत. आणि अशा वेळी या मतदान केंद्रावर अकराशे दहा मतापैकी सहाशे मतदान, बरोबर सहाशे मतदान झाल्याची नोंद या ठिकाणी झालेली आहे. म्हणजेच सहाशे मतदारांनी या मतदान केंद्रावर किंवा या बूथवर आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.